नमस्कार फ्रेंड्स, welcome to Navya's kitchen. तर मग आज आपण नव्याच किचनमध्ये बनवणार आहोत आप आपल्याला समोसा, पराठा व सँडविचसाठी लागणारी स्टफिंग. तर आपण ही स्टफिंग या तिन्ही पदार्थांसोबत यूज करू शकतो. तर मग चला आज आपण पाहूया ही परफेक्ट स्टफिंग कशी बनवायची व ती स्टफिंग बनवण्यासाठी काय काय लागते. ही स्टफिंग तुम्ही ह्या तिन्ही पदार्थामध्ये यूज करू शकतात. मग आता आपण पाहूया स्टफिंग बनवण्यासाठी काय काय साहित्य लागते. तर त्यासाठी आपण घेऊया दोन चार लसणाच्या पाकळ्या, एक आल्याचा तुकडा, एक चम्मच हळदी पावडर घेऊया, एक चम्मच जिरं घेऊया, एक चम्मच मीठ घेऊया आपण, थोडीशी कोथिंबीर घेऊया आणि थोडेसे रेड चिली फ्लेक्स घेऊया. तर एवढं साहित्य आपल्याला ही स्टफिंग बनवण्यासाठी लागते व आपण आपल्याला हवं त्या क्वांटिटीनुसार बटाटे शिजवून घेऊयात. तर मग चला आता आपण ही स्टफिंग बनवायला सुरुवात करूयात. सगळ्यात अगोदर आपण गॅसवर कढई गरम करून त्यामध्ये दोन चम्मच तेल ॲड करून घेऊयात. नंतर आपण त्यामध्ये थोडेसे जिरं टाकून घेऊयात. जिरे व्यवस्थित फ्राय झाले की आपण त्याला व्यवस्थित परतवून आता आपण त्यामध्ये आपण कापलेला कांदा टाकून घेऊयात. कांद्याला आपण मीडियम फ्लेमवर व्यवस्थित परतवून घेऊयात. कांद्याचा आकार जोपर्यंत गोल्डन होत नाही तोपर्यंत कांद्याला व्यवस्थित परतवून घेणे. चार ते पाच मिनिटं कांदा मध्यम आचेवर परतून झाल्यानंतर आता आपण त्यामध्ये लसूण आणि आल्याची पेस्ट टाकून घेऊयात. आलं लसूण पेस्टलाही व्यवस्थित फ्राय करून घेणे. आलं लसूण व्यवस्थित फ्राय झाल्यानंतर आपण त्यामध्ये आता आपण बनवलेली हिरवी मिरचीची पेस्ट टाकून घेऊयात. हिरवी मिरची पेस्टने आपल्या स्टफिंगला अतिशय सुंदर टेस्ट येते. आलं लसूण पेस्ट व हिरवी मिरचीची पेस्ट दोन ते तीन मिनिट मध्यम आचेवर व्यवस्थित परतवून एकजीव करून घेणे. व आता आपण त्यामध्ये एक चम्मच हळदी पावडर टाकून घेऊया व रेड चिली फ्लेक्स टाकून घेऊयात व या दोन्हीलाही व्यवस्थित परतवून घेऊयात. हे व्यवस्थित सर्व दोन तीन मिनिटं परतवून घेणे. व आता आपण त्यामध्ये आपण शिजवून घेतलेले व मॅश करून घेतलेले बटाटे टाकून घेऊयात. बटाट्याला अगदी व्यवस्थित मॅश करून घेणे, जेणेकरून आपले जो कुठला पदार्थ बनवायचा आहे तो पदार्थ व्यवस्थित बनेल. आता आपण त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊयात. व आता आपण हे सर्व जिन्नस एकजीव करून घ्यायचे. आपण ह्या पेस्टला पाच ते दहा मिनिटं मध्यम आचेवर एकदम एकजीव करून घेणे. आपली ही पेस्ट जेवढी एकजीव व्यवस्थित होईल तेवढं आपल्या डिशची टेस्ट वाढेल. पूर्ण बटाट्यांना व्यवस्थित मॅश करून हा मसाला त्यामध्ये मिसळून घेणे. अशा पद्धतीने दहा मिनिटं मिक्स करून घेणे. तर तुम्ही पाहू शकता किती सुंदर दिसते आपली ही स्टफिंग. तर आपली ही स्टफिंग आपण पराठा, समोसा, सँडविच तसंच वडापाव बनवण्यासाठीही यूज करू शकतो. तर ही आपली भरपूर पदार्थामध्ये यूज होणारी स्टफिंग जवळपास बनवून तयार आहे. तर आता आपण ही स्टफिंग दोन मिनिटं गरम करून घेऊयात व आपल्याला जो पदार्थ खावासा वाटत आहे तो बनवूयात. तर मग फ्रेंड्स, ही स्टफिंग बनवणं अगदी सोपी आहे व तुम्हाला कशी वाटली सांगायला विसरू नका. व माझी ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या रेसिपीला लाईक, कमेंट, शेअर व माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व तुम्हाला अजून असले कुठले पदार्थ हवे असतील तर एकदा माझ्या चॅनलला नक्की व्हिजिट करा. तुम्हाला अजून असले वेगवेगळे प्रकारचे व टेस्टी पदार्थ आणि अशाच वेगवेगळ्या प्रकारच्या ट्रिक्स पाहायला भेटतील. अजून भेटूया आपण अशाच नवनवीन व टेस्टी रेसिप्यांसोबत. धन्यवाद.